दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे गायरान जमिनीवर घरकुल बांधण्यासाठी परवानगी देण्यात यावी यासाठी गेल्या पाच दिवसापासून मोजे तोंडापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
तोंडापूर येथील सर्व ग्रामस्थ आम्ही आज एक तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहोत. तरी आमची मूळ मागणी म्हणजे की आम्ही ज्या ठिकाणी राहतो, राहत्या जागेवर, ज्या जागेची आम्ही घरपट्टी भरतो, नळपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो आणि त्या जागेवर सगळे रोड नाल्या सगळे आमच्या घरापासून झालेले आहेत, त्या जागेवर आम्हाला घरकुल बांधण्यासाठी शासनाने परवानगी द्यावी यासाठी आम्ही उपोषणाला बसून आज चौथा दिवस आहे. तरीही शासनानं चार ते पाच दिवस झाले तरी शासनाचा अजून कुणी येऊन अधिकृतरित्या आम्हाला काही हे दिलेलं नाही. आज एक ग्रामपंचायतमध्ये ठराव झालेला आहे, गावामध्ये आज एक ग्रामसभा झालेली आहे आणि ग्रामसभेने सर्वानुमते सर्वांना घरकुल मिळण्यासाठी आठ नंबर देण्यात यावा असा सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी केली आणि तसा ठराव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच व गावातील सगळे ग्रामपंचायतचे मेंबर, गावकऱ्यांच्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी आज ठराव पारित झालेला आहे आणि त्याच्यावर काय ॲक्शन होते ते बघण्याची आता वेळ आहे. आणि आमची एकच मूळ मागणी म्हणजे की आम आम्ही ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणची आम्ही घरपट्टी भरतो त्या ठिकाणी शासनाने आम्हाला आठ नंबर द्यावा आणि घरकुल बांधण्यासाठी परवानगी द्यावी, एवढीच विनंती आमची दलित आदिवासी बांधवांची आहे.
झाले आम्ही राहतो राहतो तिथं आम्हाला काय घरकुल भेटलं नाही, काहीच नाही. आम्हाला ग्रामपंचायतनं ठराव घेतला आम्ही ग्रामपंचायतमध्ये, तर तिथं आज आम्हाला मान्यता दिली तिथं ग्रामसेवकनं, त्यानं गावातल्या सरपंचानं, पाटलानं. मात्र आता ते घरकुल मिरकुल का आम्हाला दिले नाहीत, आमच्या नावचे काय जागे झाले नाहीत. नमुना नंबर आठ आम्हाला देण्यात यावा, आमची हेच मागणी साहेबापासून चालली.